देशातील सर्व राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांना मोटर वाहन कायद्याचं कलम एकशे छत्तीस ए लागू करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. त्यानुसार वाहनांच्या वेगाचं इलेक्ट्रॉनिक मॉनिटरिंग करणारी यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार आहे. महामार्ग आणि शहरातील रस्त्यांवर रस्ता सुरक्षा वाढवणं हा त्याचा उद्देश असल्याचं न्यायालयानं म्हटलंय.
वेगानं जाणाऱ्या वाहनांचं इलेक्ट्रॉनिक मॉनिटरिंग करणारी यंत्रणा महामार्ग आणि शहरातील रस्त्यांवर कार्यान्वित केली जाणार आहे. त्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं सोमवारी सर्व राज्य सरकारं आणि केंद्रशासित प्रदेशांना मोटर वाहन कायद्याचं कलम एकशे छत्तीस ए लागू करण्याबाबत निर्देश दिले आहेत. रस्ता सुरक्षा वाढवणं हा त्याचा उद्देश असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठानं महाराष्ट्रासह दिल्ली, बंगाल, तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळ राज्यांना याबाबत सूचना दिल्या आहेत. मोटर वाहन कायद्याच्या नियमांचं पालन करण्यासाठी केलेल्या कार्यवाहीची माहिती सहा डिसेंबरपर्यंत न्यायालयाला देण्यासही न्यायालयानं बजावलंय. मोटर वाहन कायद्याच्या तरतुदींचं उल्लंघन केल्यास व्हिडिओ फुटेजच्या आधारे शिक्षा केली जाईल. दाट लोकवस्तीच्या भागात आणि राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरील महत्त्वाच्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक उपकरणं बसवण्याबाबत न्यायालयानं सूचना केली आहे. किमान दहा लाख लोकसंख्या असलेल्या शहरांचाही यामध्ये सहभाग करावा, असंही न्यायालयानं सांगितलंय.